आवाज जळगाव अज्ञात चोरट्यांनी वृद्ध महिलेच्या अस्थि चोरून नेल्या मृतदेहावरील सोन्याच्या मृहापात कोणत्याही उपाय केलेल्या नाही अशी शक्यत संतापजनक घटना घड स्मशानभूमीत महापालिकेने जळगावातील शिरसोली रस्त्यावरील गायत्री नगरात राहणारे राजेंद्र पाटील यांची आई छबाबाई पाटील यांचं पाच ऑक्टोबरला निधन झालं त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर मेरून स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले आले त्या तेव्हा त्यांच्या जमीनच सरकली कारण ज्या ओट्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते त्या ठिकाणी अस्थि नव्हत्या पाटील कुटुंबियांनी स्मशानभूमीत आजूबाजूला पाहणी केली पण अस्थि मिळाल्या नाहीत अंत्यसंस्काराच्या ओट्यापासून काही अंतरावर एक सूप आणि थोडीशी चाललेली राख पडलेली होती त्यावरून मृतद सोन्यासाठी अज्ञात व्यक्तीने अस्थि चोरल्याचं समोर आलं मृत्यूनंतर माझ्या अंगावरचं माझ्यासोबतच जाऊ द्यावं अशी सभाबाईंची शेवटची इच्छा होती पण ती इच्छा देखील पूर्ण झाली नाही म्हणून पाटील कुटुंबियांना भावना अनावर झाल्या होत्या आमच्या आईचं संध्याकाळी सहा वाजता निधन झालं आम्ही काल तिचा अंत्यविधी केला आज तिच्या निधनाला तिसरा दिवस असल्यामुळे सामाजिक परंपरेनुसार तिच्या अस्थी घेण्यासाठी आणि त्या विसर्जित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो पण आल्यावर एक आश्चर्याचा धक्का बसला कारण तिच्या अस्थि सुरक्षित नव्हत्या अस्थी या ठिकाणून चोरीला गेलेल्या होत्या त्यामध्ये डोक्याचा पायाचा आणि हाताचा भाग आहे आम्ही या बाबतीत स्थानिक आमदार असतील स्थानिक नगरसेवक असतील महानगरपालिका प्रशासन असेल यांना सर्वांकडे ही तक्रार केलेली असून आम्ही रितसर आमच्या अस्थिमेळ्या म्हणून संबंधित पोलीस पोलिस सुद्धा या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे आपल्या माध्यमातून मी स्थानिक जळगाव शहर महानगरपालिकेला एकच विनंती करेल की माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात परंतु अत्यंत बेजबाबदारपणे जळगाव शहर महानगरपालिका या जळगावमधील नागरिकांसाठी ना वागते आणि म्हणून या निमित्ताने आत्ता यानंतर आमच्या आईसारख्या अस्ती त्या कोणाच्या चोरी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सुरक्षा भिंत सुरक्षा रक्षक आणि दृष्टीने या ठिकाणी सीसी कॅमेरे चोवीस तासाच्या काशीनाथ पाटील गायत्रीनगर मेहरून यांचे आज असते याच्यासाठी आलेलो होतो आम्ही कार्यक्रमाला पण त्या ठिकाणी त्यांच्या डोक्याचा भाग पायाचा भाग व हाताचा भाग हा गायब झालेला आहे आम्हाला सोन्याशी काहीच घेणं देणं नाही पण ते फक्त त्यांनी आस्ती द्यावा ही आमची भावनिक भावना आमची दुखवू नाही हेच आमचं आहे पुढे आमच्यावर जर जा होऊ नये ही आमची विनंती आहे महानगर महानगरपालिकेला एकच विनंती त्यांनी वाल कंपाऊंड सीसीटीव्ही कॅमेरे आणि एक वॉचमन ठेवावं म्हणजे पुढे चालून अशी घटना घडणार नाही त्यांचं सोनं हे त्यांना त्यांची शेवटची इच्छा होती त्यांचे ते जुने कानातले त्या मला आम्हाला मोडून त्यांनी नव्या बाळ्या वगैरे करायला करायला लावल्या आणि त्या बा माझ्या अंगावर जाऊ द्या शेवटपर्यंत ही इच्छा असल्यामुळे आम्ही काढले नाही ते त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आणि त्यांच्या भावाने टिकली वगैरे आणलेली होती सोन्याची टिकली सोन्याची नथ सोन्याची टिकली सोन्याची टिकली नथ गळ्यातले मणी होते एक तोळ्याचे बाळ्या होत्या तीन ग्रॅमच्या आणि कुडक होते आपले कुलडू वगैरे ही संतापजनक घटना समोर आल्यानंतर आमदार सुरेश भोळेंनी स्मशानभूमीत धाव घेतली त्या ठिकाणी सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना नसल्याचं त्यांना दिसून आलं म्हणून आमदारांनी महापालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर नाराजी व्यक्त केली पाटील कुटुंबाच्या घरात मृत्यू होतो आणि याच्यात खारी सरकडा आला असता एक तर दुःखाचा डोंगर त्यांच्या परिवार कोसळला आणि अशी घटना घडल्यामुळे त्यांच्या भावना एकदम तीव्र दुखवलेल्या आहेत आणि त्यांच्याच बरोबर सर्व नातेवाईकांनी खूप नाराजी महापालिका प्रश्नावरती नाराजी व्यक्त केलेली आहे आणि या माध्यमातून त्यांच्या ज्या भावना त्या मुलांच्या सोनाच्या किंवा काही सोनं अंगावरती राहू द्यावं आणि ते अंत्यविधी करत असताना काही कावळ्यांची त्या सोन्यावरती नजर असेल आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी ही जी घटना असते ज्या असतात ते कुठेतरी सिरेचा भाग असेल पायाचा भाग असेल तो भाग कुठेतरी बाजूला टाकलेला दिसतोय आणि ते सोनं काढून त्याने नेलेला आहे या गोष्टीचा मी निश्चित करतो आणि ह्या माध्यमातून महापालिके प्रशासनाने याच्यात लक्ष घालून परत ही घटना दुसऱ्याशी घडणार नाही याची काळजी घेणं गरजेचं ते कॅमेरे असतील पूर्ण लाईटची व्यवस्था असतील वॉचमन असेल या सर्व गोष्टीची जबाबदारी महापालिके प्रशासनाने घेणं गरजेचं आहे आईच्या तर मिळाल्या नाहीत शेवटी उरली सुरली राग घेऊन पाटील कुटुंबीय जड अंतकरणाने घटनेसंदर्भात तुम्हाला काय वाटतं आणि महापालिका प्रशासनाने काय उपाययोजना करायला हव्यात याबद्दल मत कमेंट नक्की मांडा? नारी शक्ती न्यूज नारीचा आवाज सत्याची ओळख आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका